चला, सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह यायचंय आणि लाईव्ह सेशनचा आनंद घ्यायचा आहे. चलो चला, आपण जी व्होकॅब्युलरी सिरीज चालू केलेली for upcoming exam, upcoming exam आहे, याच्या पुढे ज्या अपकमिंग एक्झामसाठी आपण व्होकॅब्युलरी सिरीज चालू केलेली आहे, त्याचा तुम्हाला शंभर टक्के पुरेपूर फायदा होईल याची मी गॅरंटी घेतो. ओके, चला, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे, कन्फर्मेशन द्या. आता येणाऱ्या काळामध्ये भरपूर एक्झाम आहे बरं पोरांनो, भरपूर एक्झाम आहेत बाळांनो. combine आहे, saralseva च्या भरपूर एक्झाम आहे, तलाठी आहे, वनरक्षक आहे, आपली HIGH COURT आहे, combine आहे. ह्या सगळ्या एक्झामला व्होकॅब्युलरी खूप जास्त वेटेज आहे, व्होकॅब्युलरी सेक्शन खूप जास्त महत्वाचं आहे. ओके, आता बघा, पटापट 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 या. Spouse, spouse, okay. Audio आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? क्लिअर आहे. ओके, it's clear, सब क्लिअर आहे. ओके, येस, क्लिअर आहे. हां, चला, आजचा आपला पहिला वर्ड आहे <clears throat> बघा, व्होकॅब्युलरी. आपण म्हणजे व्होकॅब्युलरी म्हणजे काय शिकतो आपण? शब्दसाठा, ज्याचा खूप जास्त उपयोग इंग्लिशमध्ये होतो. व्होकॅब्युलरीचं महत्व काय आहे की तुम्हाला अँटोनिम्स अँड सिनोनिम्स पण येतात आणि तुम्हाला काय होतं की जेव्हा तुम्ही पॅसेज किंवा आर्टिकल्स किंवा the Hindu editorial किंवा एखादा लेख वाचता, त्यावेळेस तुम्हाला ते समजायला लागतं. काय लागतं? समजायला लागतं. म्हणून तुम्ही काय करायचंय की <clears throat> आपल्या सगळ्यांनी सेशनला आल्या आल्या कन्फर्मेशन द्यायचं की सर क्लिअर आहे. आता बघा, आजचा पहिला वर्ड आहे इस्पाऊस. इस्पाऊस म्हणजे काय होतो की तुम्ही जर म्हटलं ना, आता स्पाऊस हा जर वर्ड तुम्ही बघितला, spouse, S P O U S E, spouse, S P O U S E, spouse, S P O U S E, spouse म्हणजे काय? जोडीदार. हा शब्द काय? स्पाऊस म्हणजे जोडीदार होतो. पण इथे याचा अर्थ पण तो बघा, ऍक्च्युली स्पाऊस हा स्पेशली नवरा बायकोसाठी होतो, नवरा बायकोसाठी होतो, नवरा बायकोसाठी होतो स्पाऊस. पण एक्झॅक्ट वर्ड आपण म्हणतो स्पाऊस. इस्पाऊस म्हणजे काय होतो की इथे बघा, एकमेकांना समर्थन करणे किंवा सपोर्ट करणे, आपण म्हणतो समर्थन करणे, पाठिंबा देणे, पाठिंबा देणे पण होतो, पाठिंबा देणे, आलं का? पाठिंबा देणे हा सुद्धा इथे अर्थ होतो. आता बघा, इस्पाऊस म्हणजे काय? आपण आपल्या मित्रांना किंवा फॅमिली लोकांना इस्पाऊस करतो किंवा आपले घरचे आपल्याला काय करतात? इस्पाऊस करतात. आता बघा तुम्ही बघा, आता बघा, हे बघा, एकाच घोड्यावरती दोघं जण चाललेत आणि ते एकमेकांना काय करतात बघा, हा पुढे राईड करतोय आणि तो पाठीमागे पकडलाय, त्याला पकडून ठेवलंय, म्हणजे काय, सपोर्ट करतोय. जर बघा, आणि they are enjoying, आपण म्हणतो ते एन्जॉय करतोय, आपण म्हणतो यार स्पाउसिंग. बघा, we should spouse to each others. आपण एकमेकांना स्पाउस केलं पाहिजे, आपण स्पाउस केलं पाहिजे एकमेकांना. स्पाउस, येस, इस्पाउस म्हणजे काय करणे? येस, ओके, इस्पाउस म्हणजे समर्थन करणे, पाठिंबा देणे. ओके, आपण म्हणतो they are espouse to each others, ते एकमेकांना सपोर्ट करतात, सपोर्ट करतात, राईट. आता बघा त्याचा to support or adopt cause. पुढे बघा सिनोनिम्स काय आहेत? ऍडव्होकेट म्हणजे स्पाउस, सपोर्ट म्हणजे स्पाउस आणि चॅम्पियन, बघा कंपॅनियन येते, कंपॅनियन किंवा चॅम्पियन. ओके, चॅम्पियन दे, हा तर कंपॅनियन पाहिजे होतं. ओके, तर काय आलं? स्पाउस म्हणजे सपोर्ट करणे, एकमेकांना सपोर्ट करणे, स्पाउस. आता बघा, B J P never espouse to Congress. B J P never, आपण तो B J P B J P never espouse to Congress म्हणजे काय? बीजेपी कधीच काँग्रेसला इस्पाउस करत नाही, समर्थन करत नाही, सपोर्ट करत नाही. ओके, मग बघा अपोज, रिजेक्ट आणि रेप्युडिएट हे काय याचे अँटोनिम्स आहेत. कशाचे? स्पाउसचे. ओके, आजचा पहिला वर्ड आपला झालेला आहे. बघा दुसरा वर्ड आहे डिराइड. डिराइड, डिराइड जर तुम्ही म्हटलं तर डिराइड, एक मिनिट, डिराइड, डिराइड म्हणजे काय होतं? मजाक करणे. डिराइड, आपण एखाद्याची खिल्ली उडवणे. आता बघा हिची बघा, ही बघा सगळी म्हणतात तिची खिल्ली उडवत आहे, खिल्ली उडवणे, मजाक उडवणे. आता deride, we should not deride of anyone. आपण कधीच कोणाची मजाक करू नये. We never know what will happen. Okay, deride म्हणजे काय? मजाक उडवणे, खिल्ली उडवणे. आपण बघा काही लोकांना डिराईड करायला खूप आवडतं, काही लोकांना डिराईड करायला बघा आता हिच्या इमेजमध्ये बघा, हे सगळं तिला तू अशी आहेस, तू तशी आहेस, तू अमकी आहे, तू ढमकी आहे, सगळे तिला काय करू डिराईड करू, डिराईड करतायत. Everyone is deriding her, everyone is deriding her. आलं, तिची खिल्ली उडवत आहे, तिची मजा घेत आहेत, राईट. मग काय, मजा घेणे, खिल्ली उडवणे, टू मॉक और रेडिक्युल. आता बघा मॉक करणे, रेडिक्युल करणे किंवा स्कॉफ करणे म्हणजे काय तर डिराईड, समोरच्याची मजा घेणे, खिल्ली उडवणे, it's called deride. Okay, yes. आता बघा राहुल गांधीची लोक काय करतात बघा, राहुल गांधीची बघा, राहुल गांधीचे लोक काय करतात बघा, राहुल गांधी हा शब्द कशा बघा, राहुल गांधीला लोक काय करतात? डिराईड करतात. राहुल गांधी आला की काय बीजेपी वाल्याला काय काम आहे? त्यांची मजाक उडवणे. अंधभक्त काय करतात? अंधभक्त किंवा बीजेपी काय करतात? काय करतात? डिराईड करतात ना, deride. Yes, what they do? Deride of Rahul गांधीची. बघा राहुल गांधीची डिराईड करण्याच्या पाठीमागे सगळी बीजेपी लागलेली आहे. ओके, आपण असं म्हणू शकतो म्हणजे काय? मजाक उडवणे.
आणि त्याच्या विरुद्ध काय आहेत? अँटोनिम्स काय काय आहेत? प्रेज, अडमायर आणि अपलॉड हे त्याचे काय आहेत? अँटोनिम्स आहेत. काय काय? प्रेज, अडमायर आणि अपलॉड हे त्याचे अँटोनिम्स आहेत. क्लिअर आहे का? ओके, आजचा दुसरा वर्ड घ्या. बघा बघा इंडिया, बघा याचा उच्चार कसा आहे? इंडेव्हर्टंट. बघा इंडेव्हरंट, बघा इंडेव्हरंट म्हणजे काय? न कळत. इंडेव्हरंट याला दोन याच्यामध्ये वाचायचं आहे. बघा इंडेव्हरंट म्हणजे काय? न कळत, not intentionally. आता बघा मुलगी आतमध्ये बसलेली आहे आणि आई काय लावू लागली? दरवाजा लावते. बघा इंडेव्हरंट म्हणजे काय येतं? Not intentional, न कळत, म्हणजे आपण बेसावधानी न कळत झालेली गोष्ट, not intentionally, आपण तो not intentionally झालेली गोष्ट म्हणजे इंडेव्हरंट म्हणजे काय? न कळत घडलेली गोष्ट. ओके, म्हणजे मिनिंग काय होतो? अनइंटेन्शनल म्हणू शकतो आपण, राईट? अनइंटेन्शनल, जी गोष्ट अनइंटेन्शनली घडते इथे it's call inadvertent. Okay, yes, inadvertent म्हणजे काय? अनइंटेन्शनल. ओके, पुढे बघा ऍक्सिडेंटल, अनइंटेंडेड आणि अनप्लॅन्ड हे त्याचे काय होतात? हे त्याचे काय आहेत आपले? ओके, सिनोनिम्स आहेत बघा. इंडेव्हरंटली बघा, शी फेल डाऊन इंडेव्हरंटली, न कळत. That news came in life, that that news came in a public inadvertently म्हणजे काय? न कळतपणे. Okay, I might have hurt you inadvertently म्हणजे न कळत, म्हणजे ऍक्सिडेंटल, अनइंटेन्शनल. बघा अँटोनिम्स काय? डेली, डेलिबरेट, इंटेन्शनल आणि प्लॅन. ह्या गोष्टी योजना करून केलेल्या. म्हणजे बघा आता जर बघितलं असेल तर आई जाणून मुलीचा हात चेपवणार आहे का? नाही करणार आहे. बघा तिचा हात लागलाय, दरवाजा लावते, ती अडकली बिचारी, मग काय झालं ते, आणि ती समोर बघते, अनइंटेन्शनल झालं काय तर not intentional. Okay, म्हणजे काय? इंडेव्हरंट. आजचं बघा अँबिव्हॅलंट. अँबिव्हॅलंट म्हणजे बघा त्याच्या दिमागामध्ये खूप साऱ्या प्रकारचे कन्फ्युजन आहे, खूप साऱ्या प्रकारचे. बघा ती म्हणती यार मी काय करू काय नाही. बघा she is having so many thoughts म्हणजे काय? अँबिव्हॅलंट. काय होणे? अँबिव्हॅलंट म्हणजे having so many thoughts in mind, having so many thoughts in mind, it's called ambivalent. ऐकलं का? दिमागात खूप विचार नाही, कधी हे करू कधी ते करू, कधी confuse mind, what we can say confuse mind, confuse माइंडचे लोक एम काय म्हणतात? Ambivalent. Having a mix feeling, having a mix feeling, it's called ambivalent. काय? Ambivalent, having a mix feeling, ambivalent, having a mix feeling. त्यानंतर म्हणजे काय होतं? कॉन्फ्लिक्टेड, अनसर्टन आणि इंडेसिव्ह. हा त्याचे काय होतात आपले सिनोनिम्स होतात. बघा ambivalent, sometimes I become a ambivalent, कधी कधी मी काय होतो? अँबिव्हॅलंट बनतो. ओके, We should बघा, we should not focus on ambivalent things. आपण काय केलं पाहिजे? केलं नाही पाहिजे अँबिव्हॅलंट. बघा अंबिका, बघा अंबिका, बघा अँबी आहे ना, बघा ही अँबी आहे ना, मग अंबिका कशी आहे? अँबिव्हॅलंट आहे. बघा अंबिका कशी, बघा ही अंबिका आहे, कोण आहे ही? अंबिका. अंबिका अँबिव्हॅलंट आहे. अंबिका कशी आहे? अँबिव्हॅलंट आहे. बघा एम अंबिका आलं, एम अंबी, अंबी आलं, इथं आपण काय लावलं ते अँबिव्हॅलंट आलं. अंबिका नावाच्या मुली कशा असतात? अँबिव्हॅलंट असतात. कशा असतात त्या? कशा असतात? त्यांच्या डोक्यामध्ये खूप सारे विचार चालतात, अनसर्टन असतात, इंडेसिव्ह असतात, कॉन्फ्लिक्ट असतात. ओके, आलं का? मग डिसे डिसेसिव्ह, सर्टन आणि रिसोल्युट हे त्याचे काय आहेत आपले अँटोनम्स आहेत. ओके, सिनोनिम्स आणि अँटोनम्स आहेत. अँबिव्हॅलंट, अँबिव्हॅलंट. पुढचा वर्ड आहे टॅसिटर्न, म्हणजे काय? कमी बोलणारा, कमी बोलणारा किंवा मितभाषी, कमी बोलणारा किंवा मितभाषी म्हणजे एकदम कमी बोलणारा, रिझर्व म्हणजे टॅसिटर्न. बघा टॅसिटंट, बघा टॅसिटंट कसं, कोण आपण म्हणतो खूप कमी बोलतात. बघा आपल्या आयुष्यामध्ये कसे असतात काही लोक खूप टॅसिटर्न असतात, पण ते रिझर्व इन स्पीच, बोलणे खूप कमी प्रेफरन्स करतात. टॅसिटंट हा म्हणतो जे लोक टॅसिटंट आहेत ना त्यांचे बघा टॅसिटंट, बघा तरुण, टी फॉर तरुण, टी बघा तरुण कसा आहे, तरुण हा टॅसिटंट आहे. बघा तरुण नावाचा मुलगा, बघा हा तरुण नावाचा मुलगा आहे, हा टॅसिटंट आहे. काय? येस, टॅसिटंट आहे. Okay, good morning. चलो पटापट बघा, बघा आपण काय करू, लिंकिंग वर्ड्स करू. बघा टॅसिटंट तरुण, तरुण कसा आहे? कमी बोलणार आहे, मितभाषी आहे. टॅसिटंट कसा आहे? तरुण नावाची मुलं कशी असतात किंवा तरुण, तरुण कसा आहे? टॅसिटंट आहे. ओके, गुड मॉर्निंग. होच आहे, कोण आहे? ओके विनायकजी, चला विनायक नाईक. ओके, मला सांगा तुम्ही शब्द काय करा तुम्ही माहिती आहे का हे? जर तुम्हाला कळत असेल तर तुम्ही सेंटेन्समध्ये वापरा, म्हणजे जास्त रिव्हिजन होते, याचं जास्त रिव्हिजन होतं. विनायकजी कळते का? बघा तरुण कसं आहे? कमी बोलणार आहे तरुण. बघा तरुण नावाचा मुलगा आहे आणि टॅसिटन आहे. टी फॉर तरुण आणि टी फॉर टॅसिटन म्हणजे कमी बोलणारा. ओके, म्हणजे काय होतं? रेसिटंट, रिझर्व आणि क्वाइट हे काय होतं? सिनोनिम्स याचे सिनोनिम्स काय आहेत? येस, टॅसिटन आहेत. काय? टॅसिटन आहेत. तरुण, माझा एक मित्र आहे, बघा माझा एक मित्र आहे तरुण नावाचा, तो कसा आहे? टॅसिटन आहे. आणि टँट्रम, बघा काय काय बघा टँट्रम म्हणजे नखरेबाज पण होतो वर्ड. ओके, मग तरुण कसं आहे? टॅसिटंट आहे. मग याचे अँटोनिम्स काय होतात? टॉकेटिव्ह, परवोब्स आणि लोकेशियस.
आलं का? तरुण कसा आहे? तरुण टॅसिटर्न आहे. Tarun is a taciturn person, कमी बोलणारा. ओके, क्लिअर आहे का? घेऊ पुढचा वर्ड. पुढचा वर्ड घ्या. व्हिंडी बघा, व्हिंडिकेट म्हणजे काय नाही, खरेपणा स्थापित करणे किंवा समर्थन करणे. बघा व्हिंडिकेट, बघा व्हिंडिकेटचा अर्थ काय होतो? खरेपणा स्थापित करणे किंवा समर्थन करणे. ऍक्च्युली हा मिळत घ्या बघा, टू क्लिअर फ्रॉम ब्लेम, किंवा आपण म्हणतो की बाबा त्याच्यावर आरोप लागला होता, बघा त्याची याच्यावरती काही चोरीचा वगैरे आरोप लागला होता आणि ही बिके बघा he got a vindicate, he got a vindicate म्हणजे त्याचा काय होतं, आरोपातून तो बाहेर निघाला, व्हिंडिकेट झाला, व्हिंडिकेट झाला, काय आला? व्हिंडिकेट झाला. He got whiches vindicate. Vindicate म्हणजे काय? खरेपणा किंवा स्थापित करणे किंवा समर्थन करणे. व्हिंडिकेट, व्हिंडिकेट आलं का? येस, समर्थन करणे, टू क्लिअर फ्रॉम ब्लेम. आता त्याच्यावर आरोप लागला होता, बघा त्याची बायको त्याला समजून सांगते, बाबा बॉसने त्याच्यावर चोरीचा आरोप टाकला होता, मग तो टेन्शनमध्ये होता, मग त्यांनी पोलीस कंप्लेंट केली, इन्क्वायरी झाली आणि त्या इन्क्वायरीमध्ये असं सापडलं की तो काय निघाला? व्हिंडिकेट निघाला. मग त्याची बायको वंदना त्याला काय करत आहे, त्याच्या बायकोने बघा, त्याची बायको व्ही फॉर व्ही व्ही आणि ही आपण त्याचं नाव वंदना ठेवू, वंदना. वंदनाने काय बघा, वंदना व्ही फॉर वंदना, वंदनाने तिच्या नवऱ्याचं काय केलं, वंदना नाव, वंदना काय केलं, तिच्या नवऱ्याला समर्थन केले, सपोर्ट केला किंवा खरापणा त्याचा ओपन ओपन आणला की व्हिंडिकेट, की समोरच्याने काहीतरी ब्लेम लावला. क्लिअर आहे का? मग काय ऑब्सॉल्व, जस्टिफाय आणि एक्झॉनरेट हे त्याचे काय सिनोनिम्स आहेत. ओके, क्लिअर आहे नाही आहे? आहे का? हम्म. नंतर अँटोनिम्स काय? अक्यूज, ब्लेम, इन्क्रिमिनेट. काय आहेत? अक्यूज, ब्लेम, इन्क्रिमिनेट हे त्याच्यामध्ये काय आहेत? अँटोनिम्स आहेत. काय अँटोनिम्स आहेत. ओके, येस. आजचा आपण सातवा वर्ड बघू. सात नंबर बघा, ऑस्टेन्सिबल. बघा ऑस्टेन्सिबल बघा स्पष्टपणे किंवा काय दिसतो आपण म्हणतो दिखाऊपणा करणे किंवा स्पष्टपणे. बघा आपण काय म्हणतो बघा, स्पष्ट किंवा दिखाऊपणा करणे, ऑस्टेन्सिबली. बघा appearing to be a true but not necessarily. बघा असं वाटतं ते खरं आहे, असं वाटतं ते खरं आहे पण ते नाहीये. बघा ॲपिरिंग टू बी टू असं वाटतं खरं true but not necessarily so, ते असं असेल काही खरं नाहीये. बघा म्हणजे काय येतं, ऑस्टेन्सिबल म्हणजे दिखाऊ. बघा ऑस्टेन्सिबल म्हणजे दिखाऊ, ऑस्टेन्सिबल म्हणजे काय होतं? दिखाऊ. आजकाल लोक ऑस्टेन्सिबल खूप बिहेवियर बरं का, आपण ते स्पष्ट दिसतो की दिखाऊ आहेत, लालची आहेत, कळलं का? Ostensible, O S T E N S I B L E, ostensible behaviour. काय? ऑस्टेन्सिबल बिहेवियर, दिखाऊ आहे. ऑस्टेन्सिबल म्हणजे काय? दिखाऊ. आलं का? ऑस्टे बघा ओ फॉर काय तर दिखाऊ. बघा, ऑस्टेन्सिबल, ऑस्टेन्सिबल. आता बघा, हे काय करू लागले, पण श्रीमंत नाही आहेत. बघा, हे पार्टीमध्ये आले नवरा बायको आणि ते असे वागताय, असे बोलतायत की they are rich. बघा, ते काय आला रिच पणाचं काय करू राहिले, ते ऑस्टेन्सिबल आणून राहिले की असे दाखवलं, पण त्यांनी अपिअरन्स दिलाय की यस, हम ही रिच है, हम ही पैसे वाले, हमारे पास है, हम ऐसे वैसे. मग they are doing ostensible things. म्हणजे काय करू राहिले ते, काय करू राहिले, दिखाऊपणा करू राहिले, दिखाऊपणा. मग काय तर ॲपरंट, सीमिंग आणि प्रोफेस्ड हे त्याचे काय तर समानार्थी शब्द आहेत, म्हणजे त्याचा अर्थ मिळता जुळता होतो. ओके, ऑस्टेन्सिबल. ओके, नंतर काय आहे अँटोनिम्स? काय? रिअल, जेन्युन आणि ऍक्च्युअल. कळलं का? ऑस्टेन्सिबल, it was, बघा, it was ostensible, it was ostensible mountable, दिखाऊ. तुम्ही लोकांनी काय करायचं हे सेंटेन्समध्ये मला कॉमेंट्स बॉक्समध्ये टाकायचा, म्हणजे बघा जाऊ नका. काय होतं माहिती का, जोपर्यंत आपण व्होकॅब्युलरी वापरत नाही ना कशामध्ये, सेंटेन्समध्ये, तोपर्यंत ती जास्त लक्षात राहत नाही. Ostensible. Okay, two side communication झालं ना तेव्हा मजा येते. बघा, फास्टिडियस. बघा, फास्ट, दोष काढण्याची प्रवृत्ती. बघा, आता काय असतं फास्टिडियस म्हणजे काय काही लोकांना बघा कुठल्याही गोष्टीमध्ये ये असं आहे, अमकं आहे, डमकं आहे. बघा, तुम्ही इमेज बघा, ही बघा, ही काय म्हणते, मार्केटला गेली व्हेजिटेबल्स घ्यायला, ती मध्ये सडका आहे, पडका आहे, चांगला आहे, खराब आहे, याला माती आहे, याला घाण आहे, असाच आहे, जाड आहे, बारीक आहे. मग काय काय होतं फास्टिडियस. बघा, फास्टिडियस म्हणजे काय, दोष काढण्याची प्रवृत्ती असणे एखाद्या गोष्टीमध्ये दोष. बघा, व्हेरी अटेंटिव्ह टू डिटेल, म्हणजे त्याला काय असतं, दुसऱ्यांच्या याच्यामध्ये काय करायचं सवय नाही ना, खूपच नाही, इंटरफेअर करायची गरज असते. बघा काय असतं फास्टिडियस, दोष काढण्याची प्रवृत्ती असणारा, दोष काढण्याची प्रवृत्ती असणारा, it's called fastidious. काय होतं फास्टिडियस. बघा, मेटिक्युलस, एक्झॅक्टिंग आणि प्रिसाइज, म्हणजे दुसऱ्याच्या कामामध्ये, दुसऱ्याच्या गोष्टीमध्ये, दुसऱ्याच्या मॅटर्समध्ये तो म्हणतो हे असं नाही, असं पाहिजे होतं, काय हे असं होतं, हे खराब झालं. आपण म्हणतो अरे हे असं नाही वैसे. बघा, केअरलेस, स्लॉपी आणि निग्लिजंट हे त्याचे अँटोनिम्स आहेत. ओके, दोष काढण्याची प्रवृत्ती असणार, फास्टिडियस. बघा, फास्टमध्ये काय करतो बघा, एफ एस टी, फास्टमध्ये डीएस होऊन जातो, म्हणजे तो जोरात काम करत करतो आणि काय काय खूप सारे दोष राहतात. बघा, जोरात काम करताना बघा, फास्ट हा जर वर्ड केला तुम्ही आणि डीएस ऍडजेक्टिव्ह झाला, जोरात काम करताना काय करतात? फास्टिडियस होऊन जातो माणूस, म्हणजे खूप चुका करतो. काय करतो? खूप जास्त चुका करतो. ओके, पुढचा आवाज बघा, क्वेल. क्वेल म्हणजे काय? शांत करणे. क्वेल म्हणजे काय? शांत करणे. क्वेल म्हणजे शांत करणे. बघा, दंगा किंवा अपोज. ऍक्च्युली क्वेल म्हणजे काय? दाबून टाकणे पण होतो. आता काय करतात काय लोक बघा, काल इम्तियाज जलीलला संभाजीनगरमध्ये त्यांचेच कार्यकर्ते होते दोन पार्टीचे, त्यांनी काय केलं, मारामारी वगैरे केली आणि तिथे काय केलं, जे पोलीस प्रशासन होतं त्यांनी काय केलं, ते वातावरण क्वेल केलं. काय केलं? क्वेल केलं, शांत केलं. ओके, क्वेल करून टाकणे म्हणजे काय? To suppress forcibly, to yes. आता बघा, सरफेस, सबड्यू आणि कर्ब हे त्याचे काय आहेत? सिनोनिम्स आहेत. काय सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द आहेत. ओके, समानार्थी शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत. ओके, आणि बघा इनसाइट, प्रोव्होक आणि इन्फ्लेम म्हणजे काय? भडकवणे. अरे बघा, हा काय करू तू म्हणतो तू शांत बस. बघा इमेजमध्ये बघा, तू दाबायचा प्रयत्न, तू दाबायचा प्रयत्न करतोय, दाबायचा प्रयत्न करत आहे, दाबायचा प्रयत्न करत आहे. ओके, येस. पुढे बघा, पुढे बघा, इन्सिडियस. बघा इन्सिडियस, बघा इन्सिडियस, बघा फास्टिडियस, बघा डीएस लागला, डीएस लागला की हा निगेटिव्ह होऊन जातो. बघा फास्टिडियस, इन्सिडियस. बघा इन्सिडियस म्हणजे काय होतो? कपटी किंवा विश्वासघातकी. काय होतो? कपटी किंवा विश्वासघातकी. येस. आता बघा याने काय केलं, याच्या बघा हे दोन चोर होते, त्याला वाटलं चोरी केली, मग त्याला वाटलं याचा पैसा म्हणजे याने याचा खून करून टाकला. बघा कपटी दोस्त काय तर बघा काय म्हणतो आपण, मग काय म्हणतो इन्सिडियस फ्रेंड. बघा इन्सिडियस फ्रेंड, तुम्ही त्याला लावू शकता इन्सिडियस फ्रेंड म्हणजे काय? कपटी मित्र. बघा इन्सिडियस फ्रेंड्स असतात, इन्सिडियस कलिग्स असतात, इन्सिडियस नातेवाईक असतात, इन्सिडियस खूप सारे लोक असतात. म्हणजे काय? कपटी. Those are insidious. बघा इमेजमध्ये त्याचा खून करून टाकला, बिचाराचा खून करून टाकला. काय बघा कपटी मित्राने, येस, काय करून टाकला? त्याचा खून करून टाकला. मग काय? सटल, सटल किंवा ट्रिचर्स किंवा स्टिल्थी, लबाड, विश्वासघातकी. आलं का? मग काय काय मित्र बघा इन्सिडियस असतात, काय काय मित्र कसे आहे? येस. मग अँटोनिम्स काय आहेत? ऑब्वियस आहे, हार्मलेस आणि स्ट्रेट फॉरवर्ड आहे. ऑब्वियस आहे, हार्मलेस आणि स्ट्रेट फॉरवर्ड आहे.
अशा प्रकारे आपले आजचे वर्ड संपलेले आहेत, पण आपले इडियम राहिल्या, फ्रेज राहिल्या. आता बघ, वन वर्ड सबस्टिट्यूशन बघा, झायनोफोबिया. बघा, आता काय आपलं फोबिया वाले वर्ड बघितलं ना, झायनोफोबिया. झायनोफोबिया म्हणजे काय? फिअर हेट्रेड ऑफ फॉरेनर्स. म्हणजे अं, बघा, झायनोफोबिया म्हणजे परकीय लोकांचा द्वेष करणे. म्हणजे बघा, काय काही लोक काय असतं, झायनोफोबिया हेट्रेड ऑफ फॉरेनर्स. म्हणजे आपण म्हणतो ना की बघा, तुम्ही गेल्यानंतर वंशवाद वगैरे, कलरवाद होतो अमेरिकामध्ये वगैरे, तो झायनोफोबिया. काय? झायनोफोबिया. आता बघा काय, Xenophobia spread after the crisis, म्हणजे क्रायसिस नंतर झायनोफोबिया वाढला होता, स्प्रेड झाला होता. बघा, पायरोमानिया. पायरोमानिया म्हणजे काय होतं? अर्ज टू सेट फायर, म्हणजे अरिस्ट्रेनेबल, न थांबणारी, म्हणजे आग. बघा, Pyromania, ir irresistible urge to set fire, म्हणजे आग लावून देणे. ओके, म्हणजे काय? The arsonist had pyromania. बघा, Kleptomania, urge to steal with need. Kleptomania, kleptomania, urge to steal without need, म्हणजे kleptomania made her shoplift unnecessarily. म्हणजे विथ काही बघा, अर्ज टू स्टील म्हणजे काय आहे? चोरी करणे, विदाउट गरज नसता सुद्धा चोरी करणे. बघा, मॅग्लोमानिया. मॅग्लोमानियाचा अर्थ काय होतो? डिल्युजन्स ऑफ ग्रेट पॉवर. म्हणजे काय होतं? त्याला आता भ्रम होणे. डिल्युजन्स म्हणजे काय? भ्रम होणे की माझ्याकडे पॉवर आहे, शक्तिशाली आहे, मी पैशावाला आहे. ओके, कळतंय का? पुढे काय बघा, फ्रेझल वर्ब्स आहे. गिव्ह इन म्हणजे काय? सरेंडर करणे. म्हणजे आपण समोरच्याला सरेंडर करतोय ना आपण, बाबा, सरेंडर करणे. आता सरेंडरचा अर्थ आपण असं म्हणतात की समोरच्याला अं, समोरच्याला अं, त्याच्या पक्षात जाणे किंवा त्याला हे करणे. She finally gave in to the pressures. Okay, give in, give up. Pull down म्हणजे काय? नष्ट करणे, डिमॉलिश करणे. पुल डाऊन म्हणजे काय? नष्ट करणे, डिमॉलिश करणे. They pull down the old buildings, त्यांनी नष्ट केली. ब्रिंग ओव्हर म्हणजे काय? कन्व्हिन्स करणे, समोरच्याला कन्व्हिन्स करणे, त्याला मनवणे. पुढे बघा, लुक आउट म्हणजे काय? काळजीपूर्वक बघणे. लुक आउट म्हणजे काय? काळजीपूर्वक बघणे. पुढे बघा, इडियम्स आहेत आपल्या. इडियम्स कोणकोणते आहेत? Back to the drawing board म्हणजे काय आहे? पुन्हा बघा, अपयशातून back to the drawing board म्हणजे काय की जो माणूस खचला होता, अपयशी झाला होता, तो पुन्हा बॅक टू the board आलाय. म्हणजे काय? पुन्हा हिमतीने उभे राहणे की I will do it. State overcome from the problem. बघा, बॅक समवन अप म्हणजे काय? टू सपोर्ट, असिस्ट समवन, कोणाला तरी समर्थन देणे, मदत करणे. आलं का? Back someone up, back someone up, support करणे. बघा, तीन आहे. Behind someone back, to do something, म्हणजे विश्वासघात करणे, त्याच्या पाठीमागे कार कारस्थान करणे, कांड करणे. चौथा number, a slap on the back म्हणजे गेस्चर ऑफ प्रेज, म्हणजे काय? अप्रुव्हल करणे.
A slap on the back, त्याला अप्रुव्हल करणे किंवा त्याच्या गेस्चरचे तारीफ करणे, तारीफ करणं. आणि बॅक टू the basis म्हणजे to return the fundamental elements of something. Okay, अशा प्रकारे आपला सेशन आजचं संपलेलं आहे. आपण उद्या भेटू ठीक नऊ वाजता. ओके, आणि संध्याकाळी भेटू आपण लवकरच.